मी केलं सुरू.
तू म्हटलास की सुरू पण. नमस्कार. ब्रह्माने दक्ष प्रजापतीला आज्ञा केली की आपल्याला आता सृष्टी रचायची आहे. प्रजापतीने काम सुरू केलं, ब्रह्माने कार्यक्षेत्र दिलं आणि दक्ष प्रजापतीने जगातला सर्वात बुद्धिमान प्राणी निर्माण केला ब्रह्माच्या कृपेने. तो प्राणी म्हणजे मनुष्य आपण. आणि मग हा मनुष्य प्राणी जन्माला आला. दक्ष प्रजापतीच्या लक्षात आलं लवकरच की हा मनुष्य प्राणी जरी अतीव बुद्धिमान असला तरीही हा दुबळा आहे, दुबळा, हा अशक्त आहे, अल्पायू आहे. काय करावं म्हणून त्यांनी त्याच्या पद्धतीने प्रयोग खूप चालू केले. शेवटी तो संत्रस्त झाला, काळजीत पडला की काय करूया आपण. मग तो गेला परत एकदा ब्रह्माकडे. ब्रह्मसुद्धा खूप कामांमध्ये होते, खूप काही उभं करायचं तो काळ होता, थोडे थकले होते आणि सोमरसरूपी अमृत पिऊन शांत पहुडले होते. तर दक्ष प्रजापती तिथे आला. मला वेळ पाहिजे म्हटला ब्रह्माचा, कधी त्यांच्या असिस्टंटला तरी सांगितलं असेल. आणि थोड्याच वेळात ब्रह्माने बोलवलं दक्ष प्रजापतीला आतमध्ये. म्हटले काय तुझं म्हणणं आहे, का आलायस तू, काय हवंय तुला? म्हटला स्वामी मोठी अडचण वाटते मला, तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी सगळं काही केलंय, परंतु हा जो मनुष्य आपण निर्माण केलाय खूपच दुबळा आहे हो, हा अशक्त आहे, तर काय करूया आपण त्याच्यासाठी, ह्या काळजीत मी आहे म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे. त्याच्यावर ब्रह्माने विचार केला आणि तो काही बोलणार एवढ्यामध्ये ढेकर आला ब्रह्माजींना, असं पुराणामध्ये वर्णन आहे. ते ढेकरमधनं जी प्रकट झाली ती ही गोमाता. म्हणजे तिचं नाव गोमाता हे नंतर देण्यात आलं, एक प्राणी बाहेर आला. ब्रह्मा म्हटले दक्ष प्रजापित्याला ही गोमाता आहे. हा जो प्राणी आहे प्राणी नाही आहे बरं का. जसं एका गाण्यामध्ये म्हटलंय, तीळ हे धान्य नाही, गाय हे जनावर नाही. मला अनेक जण म्हणतात किती जनावर आहेत तुमच्याकडे, तेव्हा मी ताबडतोब निषेध करतो, माझ्याकडे एकही जनावर नाही, मला जनावर पाळण्यात इंटरेस्ट नाही, माझ्याकडे गोमाता आहे. तर दक्ष प्रजापतीला सांगितलं ब्रह्माने की ही जी गोमाता आहे ना, ही तू प्रतिष्ठापित कर जाऊन तुझ्या कर्मक्षेत्रामध्ये, ही सगळं काही दे, ही दूध देईल, दही बनेल, तूप बनेल, लोणी बनेल, ही गोमूत्र देईल, गोमय देईल, सगळं औषधी असेल, पॉवरफुल असेल. हे खाल्ल्यामुळे, हे प्यायल्यामुळे लोक दीर्घायू होतील, शक्तिमान होतील, बलदंड होतील, ताकदवान होतील, मेधावी होतील, प्रतिभावान होतील, शक्तिवान होतील. सगळं काही तिच्या गव्यांमध्ये आहे.
प्रजापतीने सगळे ऐकलं आणि तो ती गोमाता घेऊन कार्यक्षेत्रामध्ये आला आणि मनुष्य प्राण्याच्या सुपूर्त गोमातेला केली आणि सांगितलं गोमातेची उपासना कशी करायची. तिला सकाळी जंगलामध्ये घेऊन जायचं, चारा चारा तिला द्यायचा, पाणी दाखवायचं, मग तिला घरी घेऊन यायचं आणि तिच्या गोठ्यामध्ये वाड्यामध्ये न्यायच्या आधी तिला चांगल्या पाण्याने स्नान घालायचं, तिला ब्रशिंग करायचं थोडंसं, आणि मग यथा वेळ यथा काळ दूध काढायचं. काही गायींचं ज्या दूध देत आहेत ते दूध आपण प्यायचं, त्याचं तूप करायचं, लोणी करायचं, गोमूत्र नेईल त्या गोमूत्राच्या औषधं बनतील, भविष्यामध्ये बनलीच तशी. गोमय वसते लक्ष्मी, त्यामध्ये लक्ष्मी आहे, ऑक्सिजन आहे मोठ्या प्रमाणावर. अशा रीतीने लोकांना, समाजाला, मनुष्य प्राण्याला दक्ष प्रजापतीने गायीची सेवा कशी करायची शिकवलं आणि सुपूर्त केली गोमाता आपल्याकडे. ती सुपूर्त केलेली गोमाता मनुष्य प्राण्याने हजारो हजार वर्ष तिची उपासना केली की ज्याच्यामुळे दीर्घायू सहज शंभर दोनशे तीनशे वर्ष जगतो, बलदंड, उंच टांग, तब्येतीने धिप्पाड असा मनुष्य प्राणी त्याच्यामुळे कायम जन्माला येत राहिला आणि वावरत राहिला. देवाने सुद्धा बघितलं काय गोमाता आहे ही, काय तिच्या दुधामध्ये ताकद आहे, तुपामध्ये ताकद आहे, गव्यांमध्ये ताकद आहे. म्हणून गोमातेचे वेगवेगळ्या अंगांमध्ये देव वसले. आपल्याला कथा माहिती आहे, लक्ष्मी माता एक दिवशी गोमातांच्या कळपांमध्ये आली, म्हणाली आम्हाला तुम्हाला चा तुझ्यात कुठेतरी जागा दे. गोमाता म्हणते हे लक्ष्मी तू चंचल आहेस, तू आमच्याकडे नकोस, तुझा आम्ही आदर करतो परंतु आम्हाला तुझी आवश्यकता नाही, आम्ही परिपूर्ण. लक्ष्मी म्हटली नाही नाही असं करू नको, मला जागा पाहिजेच आहे. ती कथा मागे सांगितली होती मी. आणि मग आपल्या गोमाईमध्ये गोमातेने लक्ष्मीला जागा दिली. असे सर्व देवदेवतांनी आपापल्या जागा गोमातेमध्ये स्वीकारल्या आणि गोमाता स्वतःच एक उत्तम दर्जाची देवांची देव अशा क्षमतेची आई बनली. अशी ही कहाणी आहे ह्या गोमातेच्या जन्माची किंवा मनुष्य प्राण्याकडे कशी आली याची. नमस्कार, जय गोमाता, भारत माता की जय.